अवघ्या पन्नास रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड वादातून मोबाईल दुकानदार तरुणाचा खून. अवघ्या पन्नास रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाचा SANGLIमध्ये निर्घृण खून करण्यात आला आहे. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकावरील मोबाईल शॉपीमध्ये हा खुनाचा प्रकार घडला आहे. मोबाईलचे स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानात आले होते. यावेळी विपुल याने मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत शंभर रुपये एवढी सांगितली. त्यावरून खरेदी करणाऱ्या तरुणांनी पन्नास रुपयाला स्क्रीन गार्ड असल्याचं सांगत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून तीन ते चार तरुणांनी विपुल याच्यावर धारदार शस्त्राने वीस ते पंचवीस वार केले, ज्यामध्ये विपुल याचा जागीच मृत्यू झाला. आणि या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी शहर पोलिसांनी तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात देखील घेतलं आहे.
SANGLI शहरच्या एस टी स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकार प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये अ, विपुल पुरी म्हणून अ, जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार अ, आरोपी आले होते एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन अ, तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.